तुमचा कुळदेव ज्योतिबा नाईकबा जुगाई कुळदेव तुमचा. सोन्याचं देणगी होतंय ते नेत नाही अण्णा आम्ही.
हाय फ्रेंड्स, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे श्रावण सोमवार. आज शेवटचा श्रावण सोमवार आहे आणि शेवटच्या श्रावण सोमवारी आमच्या इथे पालखी येते, बिरोबाची पालखी येते आमच्या इथे. मग म्हटलं व्हिडिओ आपण आज करूया. आणि व्हिडिओ मी तसं पण पालखीना मग करणार होते. तर आमच्या इथे दरवर्षी हेळवी येतात, जी तुम्हाला माहीत असेल, आपल्या सगळ्या मागील पिढ्यांची त्यांच्याजवळ नावे, जन्मतारीख, सगळ्या वंशाची माहिती असते. तर ते आपल्याला सगळी सांगतात माहिती. आणि जर कुणी जन्मलं असेल किंवा कुणाचं काय लग्न ते झालं असलं तर ते सुद्धा नोंद ती करून घेतात. मग म्हणून आम्ही आता वहिनींचं आणि सियाचं सुद्धा नाव घालणार आहे त्यात. मग ते सुद्धा तुम्ही बघा या व्हिडिओमध्ये. आणि नंतर दुपारनंतर पालखीसुद्धा येईल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा.
कीर्ती चढती दौलत बाबा वीरमानी गंड विस्तार होऊन दे, आनंद चालून दे, आनंद कीर्ती चालून दे बाबा. तुमचा कुळी म्हटले तर कुळी 96 कुळीमध्ये बाबा तुमचा कुळी जाधव कुळी कौंडण्य ऋषी गोत्र तुमचा मूळ बाबा. तुमचा कुळदेव ज्योतिबा नाईकबा जुगाई कुळदेव तुमचा मूळगा मूळ ठिकाण बाबा. शिकी 1155 सालामध्ये सोडून आलेले गाव म्हटले तर बाबा मूळगा मूळ ठिकाण दिल्ली देवगिरीचे नामदार बाबा तुम्ही मूळ. हरिबा पाटील पारुबाईचे पोटी बाबा सूर्याजीराव उर्फ हंबीरराव पाटील बाबा इंदुबाईचे घराणे बाबा हंबीरराव पाटील, हंबीरराव पाटील इंदुताईचे पोटी मोहनराव पाटील, मोहनराव पाटील सरिता तयकाचं लेगिनताचा मोहनराव पाटील सरिता तयकाचं पोटी बाबा स्नेहाताई आणि बाबा स्नेहाताईचं लग्नाचं 1001 रुपये कुशाले हेळवीला देणगी दिलंय म्हणून लिहून ठेवलंय बाबा हेळवे. आणि बाबा स्नेहाताईचं पोटी संगमिक सावकार जन्मून आला. आनंद होऊन दे, आनंद चालून दे, परमात्माचा आशीर्वाद. आणि बाबा सुशांतराव जन्मून आलं बाबा सरकार नोरी बाबा झले सायली जन्मून आलं सुशांतराव पाटील अश्विनीताई लेगिन सुशांतराव पाटील अश्विनीताई च वेलविस्तार बाबा शिहा पाटील जन्मून आलं. देवा बाबा मोहनरावांना सरिता तयक्का आनंद होऊन दे. सुन्नाचं नावानी बाबा पहिला बेटी तूप रोटी बाबा नाती जन्मून आलं, आनंद झालं बाबा.
शियाचं नाव हेळवीला मोहनरावांना सरिता तयक्का हेळवीला 5001 रुपये कुशाली देणगी दिलं म्हणून हेळवी नोंद करून ठेवून दे अण्णा. आनंद चालून दे, आनंद होऊन दे. आणि एकदम व्यवस्थर बाबा आमचं सायली सावकारतीचं कल्याण होऊन दे. शिया सावकारतीचं पाठीवर हुंड्या गादी मालक जन्मून येऊन दे, नातू जन्मून येऊन दे. तवा हेळवी सोन्याचं अंगठी मागणार बाबा. आनंद होऊन दे तुमचा, आनंद कीर्ती चालून दे, वेल विस्तार वाढून दे. तुम्ही दिल्याला देणगी माग वाडवडिलाला पोचू दे, देवाला पोचू दे. परमात्माचा आशीर्वाद आमचा तुमच्या पाठीवर असू दे. भगवंता भगवंता. बाबा वाघाचं घरात कोल्याचं देणगी होतंय ते नेत नाही अण्णा आम्ही. दೊಡ್ಡ सरकार, मोठा सरकार, दೊಡ್ಡ सावकार, मोठा सावकार.
आता काय बोलूच नको.
तर सकाळी हेळवी मामा येऊन गेले आणि त्यानंतर मी काही शूट केलं नाही, काम घरातलं वगैरे काय काय चालू होतं काम, त्यामुळं केलं नाही. तर आता डायरेक्ट दुपार झालेले आहे, 2 वाजायला आलेत आणि आता आवाज यायला लागलाय पालखीचा, पालखी येत आहे. मग आता दाखवते तुम्हाला आल्यानंतर पालखी. बेटा मोबाईलचं चार्जिंग संपलंय, लाईट नाही सकाळपासून. लाव आधी बाबा गाडीत पालखी आल्यावर जरा शूटिंग करायला.
तर आता पालखी येऊन गेलेली आहे आणि आता आमची नैवेद्याची आणि पूजेची तयारी सुरू आहे. पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे आणि <laughs> काय मला काय काय बाजार आणायचा आहे.
पैसे पैसे दे ना.
<laughs> आमच्याकडे पैसे पडायला पिशवी पिशवी दे म्हणायचं असेल रे, ते पैसे म्हणाला. शूटिंग चालू आहे. तर आता आमची पूजेची आणि नैवेद्याची तयारी सुरू आहे. पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे आणि घरात सुद्धा महादेवाची पूजा करणार आहे आणि गावात महादेवाचं मंदिर आहे, तिकडे सुद्धा मी आणि मम्मी जाणार आहे. तर चल बाई मम्मी, काय काय तर करूया. आणि आमच्यात सकाळपासून लाईट आलेली नाही, त्यामुळे सगळी कामं अशी थांबतात करता करता. लाईट चालू नसली तरी जरा लाईट नसली की असं जरा हे होतं की नाही, कंटाळा येतो, फ्रेश फ्रेश वाटत नाही. इथे आमची ही घरातली पूजा झालेली आहे करून. आता आम्ही चाललोय महादेव मंदिरमध्ये नैवेद्य घेऊन. आणि भैयानं काय केलंय, सकाळी पालखी आलेली त्यावेळी माझं शूटिंगच केलेलं नाही, त्याला वाटलं चालू झालंय. अरे कुठं गेलास रे, कुठं गेलाय बाहेर, थांबा आल्यावर सांगतो. त्या इथे आहे माझ्यासोबत गौरी आणि मम्मी. होय तो दुकानला गेलाय, तिची वाट बघत बसलोय मी. अगं सकाळी शूटिंग केलेलं नाही तिथं, ओ वाटलं त्यांनी शूटिंगच चालू केलेलं नाही.
आणि आज सुरू होतं की
सुरू होता धस्ताच धरून बसलेला आणि माझं ओवाळतेलं त्यांनी काय शूटिंगच नाही त्यात.
काय करायचं?
<laughs> डोकंच फिरलं बाई. दुपारी मला बघितलं जरा. अगं मम्मी थांबकी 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 येऊ देतो. बरं मंदिरात नेऊया. चल गौरी चल, फोन घेऊन जाऊया ह्याच्या तसाच भेटायचा फोनमध्ये शूटिंग करावे, त्याचा फोन घेऊन जाऊया. कुठे गेला? शूटिंग चालू केलं होतंस?
नाही.
मी आता बघितला क्लिप सगळ्या.
असू दे.
गेलं बघ. काय अवघडच आहे. ए मोबाईल घेऊन जातोय तुझं, थांब 2 मिनिट येतो बाद नंतर. तर हा vlog मी आता इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.